राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पका लांब चालू आहे. पका लांब म्हणजे आता पा गाव सोडून आपण पुढं आलो आहे आणि त्या साईडला पुढं आहे ना आमचं काही नातेवाईक राहत होती, त्यांच्याकडे खिलारी बैल आहेत, म्हैस आहेत. तर मग चालू आहे आता त्यांच्याकडे फिरत फिरत बऱ्याच दिवसांनी जातो आहे ना, तर चालू आहे त्यांच्या शेताकडे फिरत. आपल्या गावापासून बरंच लांब जायचे, पा पाठीमागं गाव राहिला, घरा पाठीमागं आहे ती. आपण गावातून आलो पण गावातून काही व्हिडिओ बनवायचा जमला नाही. तर चला संध्याकाळचा टाईम आहे, पाच वाजला ती, लवकर जाऊन आलो पाहिजे, नाही तर पुन्हा अंधार पडेल मित्रांनो. आणि दोस्तांनो, आपण तिकून आलो गावातून, ह्या रस्त्याने पहा, रस्त्याने जाम गावात वाढला आहे मित्रांनो. हे पहा, चिबडाचं येईल, डांगराचं येईल, भरपूरच येईल. आणि आता आपल्याला पुढं जायचे. हे पहा, आता ह्या रस्त्यानं चालू आहे आपण मित्रांनो, पक्का गावात झाला ह्या पहा वाटाणा. आणि सूर्य फार मावळा गेला तो पहा, म्हणजे मावळा नाही अजून गेला, थोडा टाईम आहे, पण साडेपाच वाजला ती. आता ह्या रस्त्यानं एकदम वाटा पाच पाच जायला लागला आपल्याला. आणि आपल्याला अजून ती टेकडी दिसते समोर पाच, तिकडे जायची पार ह्या झुरा ओलांडून त्या साईडला. तर चला आता आपण पटपट गेलो पाहिजे तिकडं. आमचं काही मामा येते आणि त्यांच्या खिलारी बैल आहेत, म्हशी आहेत काही मस्तपैकी. तर चला म्हणलं आता जाऊ तिला भेटायला, बऱ्याच दिवसांना निघालो आहे. त्या निसर्गरम्य वातावरण बा, गावाच्या खालच्या साईडचा गाव पाठीमागं राहिला मित्रांनो. आणि रस्त्याने जाम गावात हे पहा ऊन पडलाय मस्तपैकी मित्रांनो. हे पहा एकदम मस्त ऊन पडलाय, पाऊस येतोय जातोय, ऊन पडतोय मित्रांनो. एवढा लांब जायचं म्हणला ना पक्का कटाळा येत आहे, पण मग चला नातेवाईकाला भेटणं होईल, आपल्या मित्राला व्हिडिओ होईल. आणि आता आपण आलोय ना इकडं मोठा झुरा आहे आमचा, मोठा झुरा म्हणतात आमच्या गावचा सगळ्यात मोठा भात क्षेत्र आहे तिकडं. तर मग ते दाखवतो आपल्याला मित्रांनो. आता या झुऱ्यामध्ये पोचलो आहे आपण. आणि दोस्तांनो, हा पहा हा मोठा झुरा, मोठा झुरा म्हणजे इकडे ना सगळ्यात भाताची मोठ्याली वावराची एकदम असा जीत जुरे हा. इकडं पाणी आहे ना दिवाळी पोत आटतच नाही हा पहा. आणि ही भात लागवड आहे ना नुकतीच होईल, अजून एवढं भाता काय एवढी जमेल नाही ती. आणि ह्या काय भाता आंधी लायल्या ती. आणि आता हा झुरा ओलांडून आपल्याला त्या साईडला जायला लागणार आहे. पक्की मोठमोठी वावर आहेत मित्रांनो. ह्या पूर्ण अशी वरून आली ना तर पूर्ण अशी ह्या इकडं खाली पार नदीला गेली, खाली वळाला नदीला. एक एक वावर आहे ना पंचवीस पंचवीस तीस तीस पोत्याचा वावर आहे मित्रांनो या झुऱ्याला भाताचा. चला आता आपण आपल्या सांडीजवळ आलो, म्हणजे छोट्यासा ओळ म्हणायचा तिथं आलो. आता तो ओलांडून ते अंग जायला लागलं. पो आता त्याला किती पाणी येते दोस्तांनो. याला आमच्याकडं सांड म्हणतात, सांड आमच्या गावरान भागात. आणि हे ना एक छोटासा ओळ, जास्त पाऊस असला ना मित्रांनो याला जाम पाणी राहत आहे, ते अंगातसुद्धा जाता येत नाही. पण आता पाणी कमी आहे बरं, पाहू किती पाणी याच्यातून जाऊन पाहू आपण मित्रांनो. तर ह्या पा एवढला पाणी मित्रांनो आपल्याला दिसत असेल, गुडघ्यांच्या खाली पाणी, एवढं काही पाणी नाही. आणि इकडं मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते. ते कशा पद्धतीनं ते पा पुढं बोथाड मांडला मित्रांनो. बरं पाहू आपण त्या बोथाडात कसं मासं पडतात, कशी आयडिया माशाची ती पण दाखवतो आपल्याला मित्रांनो. हे पहा आपण त्या पुढं पैप दिसतोय पण तिथं डबा मांडलाय, तिथे जाणार आहेत आता आपण. काय आयडिया ती पाहू.
तर ही पहा मित्रांनो, ही आयडिया मासं पकडायची. ही पहा, हे अशा पद्धतीने ही आयडिया इकडं वर म्हणजे तुंबून घेतलाय पूर्ण आणि हा पैप इथं लावलाय, म्हणजे तिकून येणार मासे आहेत ना त्या पाईपा वाटं आणि ह्या डब्यात पडतील. याला भोताड म्हणतात मित्रांनो. याच्यामध्ये आता सध्या काही काहीच मासं नाही पडलं ते पहा. आणि ह्या डब्याला अशी भोक्षी पाडली जाते त्या पहा, आणि एकदम धार पडते पहा त्या पाण्याची त्याच्यामध्ये. थोडासा खाली उतरून दाखवतो मित्रांनो मी. ही पहा पाण्याची धार याच्यामध्ये पडते मस्तपैकी. याच्यात काहीच मासं नाही पडलं मित्रांनो. सध्या मासं कमीच आहेत ना. हे अशी आयडिया. चला आपल्याला ना भरपूर टाईम होणार आहे मित्रांनो. ही आयडिया मासं धरायची आमच्याकडे राहते, मी पण करतोय ती नक्कीच आपल्याला दाखली व्हिडिओमध्ये. अजून काही केली नाही आपण. चला आता लवकरच जायला लागला, आपल्याला बराच टाईम होता मित्रांनो. दोस्तांनो, गाव राहिला त्या साईडला. आता आपण ह्या मोठ्या जुरात पोहोचलोय. पूर्ण एकदा पुन्हा मोठा जुरा दाखवतो पहा मित्रांनो मी आपल्याला. हा बा, एवढी मोठ्याली वावर आहे तिकडं आणि ह्या रस्त्यानं आपल्याला पुढं जायचे. दिवस पार माळवा गेलाय. आणि दोस्तांनो, आता आपण रस्त्यानं चालू आहे ना, ह्या रस्त्याच्या कडाला काही भात आहेत पहा, एकदम मस्त ताटम भात आहेत ह्या. पण आता ह्या निसवून गेल्यात पहा पूर्ण, याला आता लोंब तयार झाले, एकदम ताटम भात आहेत. आणि हे पहा, अशी लोंब राहते ह्या भातांची. किती मस्त भात आहेत, एकसारखी जमल्यात मित्रांनो. एकदम भारी पीक आलं या भातांचा. अजूनही पाणी आहे, म्हणजे हे पीक धरायत येणार आहे, याला कुठलाही धोका नाही. फक्त पुढं पावसापासून धोका होऊ शकतो मित्रांनो. आणि हे वातावरण पहा, इकडं सुद्धा एकदम भारी वातावरण.
मित्रांनो बेरकडी खेकड पा कशी शिंगडं वाचून पळते पा. हे पा, हे पा, हे पा, हे पा मित्रांनो, हे पा, ते आपले धावाय पळते पा. डायरेक्ट चावल मित्रांनो, ती तिला हात जर लावला ना ते लगेच चावते. एकदम जवळ आलोय आपण आता इथं. पुढं वस्त्या दिसतात त्या साईडला. आता ते आपलं नातेवाईक आपण जिथे भेटायला आलो ना तिथं जवळच आहे ते मित्रांनो. वरून काय पितो काय रामा?
हा, वैरण कापाय आलतो.
ते आमचंच नातेवाईक आहे मित्रांनो, हे ते यांचं शेत आहे पूर्ण. वैरण कापली का?
हा, वैरण झाली का पण आता वर जायचे वैरण घेऊन.
तो दादा ते कुठे आहेत?
दादा ते आहेत वर म्हशी म्हशी हा, म्हशी आहेत आणि बैल आहेत वर.
म्हशी सरतात ना वर? साहेबराव, साहेबराव तर आमचा खरा मित्र आहे माशा नावाला.
साहेबराव माशीला गेला. हा, माशीला जायला
आणि तू काय करायला आलाय आता तिकडं वर?
वर म्हशी बसा पादा आणि सगळं आता दादा त्या आहेत बरं आता.
म्हशी पाजायला लागतील ना. चला मित्रांनो, आता तिकडे खिलारी बैल दिसतात त्या लक्ष्मण मामाकडे जाऊ आपण. हा रामा भेटला मित्रांनो आपल्याला. आमचा काय काय केला शेतामध्ये?
सोयाबीन आहे, भिंगून आहे.
हे इकडे सोयाबीन आहे का मित्रांनो?
ही सोयाबीन आहे.
ते बात त्यांनी सोयाबीन केले. भुईमुग तिकडून वर नाही का?
भुईमुग वरून आहे.
तिकडून वर भुईमुग आहे ना.
हा, समज दोन ठिकाणी आहे भुईमुग, दोन तीन ठिकाणी.
मग म्हशी जणल्यात का अख्या?
आणि एक पारेट आहे, एक गाब, एक आता जणेले. आता झालं महिना होऊन झाला.
चला मित्रांनो, अजून आपल्याला खिलारी बैल पैसे ती सगळ्याच गोष्टी आपली पैसे ती. तर रामा भेटलाय, थोडी चर्चा केली. आता भुईमुग सोयाबीन आमच्याकडे ह्या पीक घेतला जात आहे, नागली वर आहे का नाही?
हा, नागलीवर आहे सगळा.
चला भरपूर टाईम होणार आहे मित्रांनो, झटपट आता आपण जाणार वर.
मित्रांनो, आता ह्या झापो आलोय आपण. इकडं म्हशी बिशी राहतात बरं का, मस्त म्हशी बिशी. आणि चला आता आपण अं, ह्या झापो आता कशा म्हशी काय असेल ना त्या पाहणारच आहेत आणि खिलारी बैल तर आपण पाहणारच आहे ती सगळा. हा, दोस्तानो इकडं पडायला एक म्हैस बांधले, तो आमचा सूर्य आज आहे पा. आणि त्या सगळी तिची नातवंड आहे ती. आणि त्या पोरा आहे आल्यात मस्त पा, ते पण चॅट पडल्यात मित्रांनो. हिडू म्हणला ना त्या पोरा चॅट पडत आहे काय भानगडी. आणि सूर्य आता म्हशी चालून बांधल्या काय?
हा चालू बांधला, आताच बांधलाय, पाच दहा मिनिट झालं बांधून.
दोन टाईम सोडतो का एकच टाईम?
अं, एकच टाइम जवळ दुपारा सकाळच्या वैरण राहते भरपूर.
ह्या ह्याला काय का पार्टी ह्याला काय ना मावरे काय?
अं, टोनी आहे का? हा हा एक मावर आहे हा आणि ती गावरान म्हैस आहे जनलेली आता जन हे पारेटी हा मावरी.
ती गावठी म्हैस आहे मित्रांनो. आणि तिकडं मावरी आहे ना, हा पारेटी ती. आणि किती लिटर दूध राहत आहे?
हिला नऊ लिटर आहे, आता पारेटी कमी झालाय, तिला साडेसात लिटर आहे प- गावठीला.
हां, तर साडेसात आणि नऊ साडेसात आणि नऊ म्हणजे त्या लय झाला ना.
त्याच्यावर आपला प्रपंच चालू आहे.
आणि खवा किती खवा किती किलो झाला आहे?
हा आता कमी आहे तिचा, आता हप्त्याला जातो अठरा एकोणीस किलो.
डेअरी नाही परवडत आहे ना?
डेअरी नाही परवडलं आपल्याला,
खा हप्त्याला भरपूर खवा जातो मित्रांनो. आणि याच्या आता या चार महिन्यात आमच्या माणसांचा हा प्रपंच चालवतोय मस्त.
त्याच्यावरच आपला कुटुंब चालू.
हा अजून एक म्हैस घ्यायची म्हणा.
अजून एक म्हैस घ्यायचा विचार चालू आहे.
आता हा सीजन आहे मित्रांनो म्हशीचा मस्त. ह्या जाप इकडं आणि बाकी त्यांचा जाप आहे ना मित्रांनो, खाली आहे तिकडं. त्या मी दाखवला होता त्या टायमाला. इकडं वर जनावर राहते, तिकडे चरायची जागा आहे ना मित्रांनो. हे पा या समोर चरायची जागा आहे. आणि तिथं त्या मामाचं खिलारी बैल बांधलं, तर आता तिथं जायची आपल्याला. पण मग चला आता आपली माणसं आहे ती, म्हणजे आपण सगळ्याच गोष्टी केल्याच पाहिजे. तर मग साहेबराव माशानो साहेबराव काय माशानो सुटत आहे.
साहेब आहे ना घरी खाली.
<laughs> तर चला मित्रांनो आता आपण म्हशी पहिले असा आमचा गावरान जीवन राहत आहे मित्रांनो. या पड्या बिड्या कवला बिवला घेतलात मस्त. तिकडं मोठा घर आहे आतमध्ये, या चौकून पड्या लागतात. रात्रीच नाही ना बाहेर राहते,
नाही नाही बाहेर आतमध्येच पडेल बाहेर नाही.
वाघाचं नाही ना बिया इकडं.
नाही नाही तसं नाही काही, लाईट राहते बाहेर दोन्ही साईडनं.
हां चालेल. तर चला मित्रांनो आता आपण आहे ना त्या मामाचं खिलारी बैल पाय जाणार आहे ती. तर दोस्तानो आता आपण इकडे आलो होतो म्हशी बिशी पहिल्या, आणि तिकडे खिलारी बैल आहेत. आता त्या खिलारी बैलांची तर त्या मामा भरपूर सेवा करतात, भरपूर ठेप करतात ते खिलारी बैल. आता ते मामा तिकडे दिसतं ते आपण आता थेट तिकडे जाणार आहे ती. तर चला आता आपण हे रस्ते ना जाऊ पुढं. तर दोस्तानो आता आपण त्या बैलांजवळ आलोय पा, पण तिकडं पका मोठा कुत्रे, त्या कुत्र्याचा लय बेवाडतंय, त्या कुत्रा धावाय बसलाय. मामा कुत्रा धावाल काय? नाही नाही त्याला धमकाव, त्या कुत्र्याचा आपल्याला लय बेवाडतंय बा. आणि रानातली कुत्र्यात ना मित्रांनो बेकार राहते ती, त्या कुत्रा लगेच उठून उभा राहते बा, बुकात आहे आपल्या. हड हड. आणि आता मामाची चालेल आता ती बैलांची खाया घालायचं काम चालेल. आता काय काय खाया घालतात कसं बैल ते आपल्याला पाय भेटणारच आहेत मित्रांनो. एकदम जवळ आलोय पा. साधे सोपी आमची माणसं मित्रांनो, एकदम साधे पोषक आणि साधे राहणीमान, पण बैलांची जनावरांच्या बाबतीत म्हणला का एकदम एक नंबर ठेप. ते पहा आता टोकऱ्यांनी खाया घातलं.
ये ये ये
नाही.
बैल घाबरत आहे ना?
हा, घाबरत नाही हो. ये.
तर मित्रांनो बैल घाबरत आहे थोडासा, आपण थोडा साईडच राहू.
अरे
ते आपल्याला पाहिलं तर खाय नाही काही.
ये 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 ये
हे पहा मित्रांनो खाद्य बैलांचा. आणि बैल पहा कसं आहेत मित्रांनो, एकदम चमक बैलांनो, एकदम एकरंगी आणि असं कायचं तरी असं गोळं बनवलं ते पहा.
ये ये
आता ते गोळं कायच आहेत ना मित्रांनो, ते पण आपल्याला ऐकायला भेटणार आहेत मामाच्या तोंडून. हे पहा,
ये
हे पहा हे गोळं आहे ती. आणि असं गोळं बनवून त्याच्यात काय काय चारा टाकला जातो, काय काय खाद्य ना त्यात आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. आता एक टोकरी झाली खाऊन, आता दुसऱ्या टोकरीतला खायला घातलाय. दोन बैलाली दोन हातानं चारायला लागत आहे पहा, एवढी मेहनत आहे मित्रांनो. गळ्यामध्ये घाटपट एकदम. हा
ये
पोळ्याला आणलं होतं ना बैल,
हा आणलं होतं. निघालं पोळ्यात आहे
तर तर पोळ्यात सुद्धा आणलं होतं ते, थोडक्यात व्हिडिओमध्ये आलंच होतं आपल्या. किती जात येते.
या दोन दात.
तर चला आता त्यांचा खाऊन झाला का, बैलांचा खाद्य झाला का, मग आपण त्या टायमाला मग आपण बोलणार आहेत मामा सांगा.
राजे
दोस्तांनो आता आपण मागून पुढून ह्या बैलांची ठेवून दाखवतो मी आपल्याला. पहा एकदम एकदम लांब लचक असं एकदम सांधा बांधा एकदम मस्तपैकी, कारण तेवढी मेहनतसुद्धा आहे. आणि थोडासा ओफडेच आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे आपण थोडा लांबूनच जायला लागत आहे.
इकडे जरा
आणि लाते मारायला बी आवडतं मित्रांनो, काय जनावरांचं सांगता येत नाही ना, लात बीत नाही ना मारती, लात मारते नाही मारते नाही काय नाही मित्रांनो, गरीब आहेत तशी, पण आपण नवीन माणूस आहे आणि त्यांची त्यांची सराव राहते दिसते त्याला ना. अशी बैल आहेत मित्रांनो.
लाईट बाजाला घाबरून द्या जरा.
हा हे पहा, हे अशा पद्धतीनं मित्रांनो, ह्या पहा ह्या बैला मस्त बैल आहे ती. या ठिकाणी खाद्य घातल्यानंतर मग इथून ते बांधायला आता घराकडे येणार आहे ती. तर हे पहा मित्रांनो ह्या बैलांची अशी चाल चालताना सुद्धा एकदम आईटमध्ये चालतात या. थोडा वचकतो बैल, त्याच्यामुळे आपण काही त्याच्या मागं जाणार नाही, थोडा लांबच राहणार आहे. तर आता त्यांनी घराकडे बांधाय. आणि दोस्तांनो आता इकडं बैल बांधाय आणलं. तर वैरण पहा किती, आता एवढी वैरण कापली म्हणजे ही मशीनसाठी आहे आणि त्या बैलांसाठी आहे. आता पडईमधलं वातावरण, त्यांची बसायची व्यवस्था कशी आहे, पडई कशी आहे ती पाहू आपण मित्रांनो. आणि मित्रांनो हे पहा ही त्यांची पडई. आणि इथं ते मामा झोपत आहेत, इथं झोपत आहेत ना, लाईट बीट आहे
हा इथं झोपत. हा लाईट आहे.
का? ते मामा इथं झोपत आहेत या खाटो इथं बैलांच्याच पाठीमागं झोपत आहेत. इथं बैल बांधतात ती. आणि आता पुन्हा वैरण घातली तिने, एवढा खाद्य एवढी वैरण. आणि खाली बसाय पा पेंड टाकलाय, खाली जागा ओली नाही आहे, थोडी थोडी ओली आहे, मुततच बैल. पण मग जागा पा बसायला किती एकदम मस्त, एकदम कोरडा पेंडा टाकून ह्या रोज टाकायला लागत आहे ना एकदम मस्त.
हा रोज टाकायला लागते.
मग त्या असं नाही मित्रांनो, या याच्यामुळेच ह्या जनावरा चांगली होत्या ती, याला मेहनतच लागते. तर चला आता आणि मस्तपैकी अशी ही व्यवस्था आहे पहा बैलांची.
आता ह्या मामांची बैल आता मी आपल्याला दाखवली, काय खाद्य घालतात ते आपण त्याला विचारणार आहेत आता. आणि जवळजवळ आमच्या गावामध्ये ना एक नंबर बैल आहे ती, पोशाख एकदम साधा बोळा आपला मस्तपैकी कोपरी आणि पॅन्ट. आणि तर त्या मामांसंग आपण आता आपण दोन शब्द बोलू. तर मामा ह्या बैला त्या टायमाला केवढीच घेतली होती तुम्ही?
त्या पंच्याहत्तर हजारचे घेतले.
पंच्याहत्तर हजाराची घेतली होती. आणि अजून तरी काही गिऱ्हाईक नाही आलं ना?
नाही नाही अजून मागणी नाही अजून झाली.
अजून मागणीच होईल नाही,
तसे पाठवले ते इकडं तिकडं.
पण होईल. फोटो पाठवतो तुम्ही आणि आपल्या हिडोमध्ये जाणारच आहेत आता फोटो.
हा फोटो पाठवले. बर.
आणि येली खाद्य काय घालता तुम्ही?
याले खाते गव्हाचा पीठ राहतं, त्याच्यात उडदाचा पीठ राहत आहे, मकाचा भरडा राहत आहे आणि बिवणाची पेंड राहते.
हां, गव्हाचा पीठ, मकाचा बरदा, उडदाची दा उडदाचा पीठ आणि पेंड राहते, एवढा मिक्स करून मग एवढ्यांचा कालवून गोळी करून घालतात ना, आणि ती गोळी घालणार करून बारीक बारीक गोळा असं.
उडदाचा आणि हा ये हा एकत्र क- करून हा गो हा गोळा करून मग घालायचं.
तर ह्या अशी ठेप राहते मित्रांनो. आणि तरी आता तुमचा आवाज भरपूर असेल ना काय, तर तुमच्या रेंजमध्ये किती जाय पाहिजे ते बैल अंदाज? आता मला तर काय अनुभव नाही त्याचा.
हे अं, तरी ह्या सव्वाच्या पुढं चालू.
सव्वा लाखाच्या पुढं तर
हा आता सध्या तरी सव्वाच्या पुढं जाते आणि मेहनत झाल्याच्या नंतर मग जर मग आलं का ब- त्या टायमाला.
अजून त्याला चमक यायची.
हा
आताची आवनीतून सुटल्या ती मित्रांनो, आताची भात लागवड झाली, अजून अवतालाच होती त्या. आता पूर्ण खायला झाल्या मस्तपैकी. सकाळ संध्याकाळी व्यवस्थित चारा बिरा भरपूरच घालतात ते.
हा.
आणि त्यांच्या मेहनतीसाठी त्यांची व्यवस्थित तिकडे पण ते मुक्कामीच इथं राहत होती, हाताना स्वयंपाक करून खाणार. या अशी मेहनत आहे मित्रांनो. मागच्या टायमाला त्यांचं बैल दाखवलं होतं. दरवर्षी ते बैल घेतात आणि मेहनत करतात, भले ते नाव आहे मित्रांनो. तर कसं वाटलं मित्रांनो या आज या मामाचं बैल, या मामाच्या बैलांसाठी सुद्धा लाईक करीत चला. कसं वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.